नागपूर शहर पोलीस आयुक्तांच्या निर्देशानुसार ऑपरेशन शक्ती अंतर्गत देहव्यापाराचा जाळा उद्ध्वस्त करण्यासाठी विशेष मोहीम राबवली जात आहे. 13 नोव्हेंबर रोजी दुपारी 4:30 वाजेपासून ते 14 नोव्हेंबरच्या पहाटे 12:30 वाजेपर्यंत हॉटेल यशराज इन, बहुदर पहाटा, उमरेड रोड येथे छापा टाकण्यात आलाय. छापेमारी दरम्यान आरोपी विद्या धनराज फुलझले, वय 45 वर्ष, या अल्पवयीन मुलीला कमी वेळेत जास्त पैसे मिळतील असे प्रलोभन देत तिच्याकडून देहव्यापार करून घेत असल्याचे पोलिसांना आढळले. या ठिकाणून पोलिसांनी एक अल्पवयीन पीडित मुलगी सुरक्षित ताब्यात घेतली आहे. या कारवाईत एकूण 20,730चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पोलीस हवालदार प्रकाश माथणकर यांनी फिर्याद दिली असून आरोपीवर कायद्यानुसार BNS कलम 143 क, 3, 4, 5, अनैतिक व्यापार प्रतिबंधक अधिनियम 1956 तसेच बाल लैंगिक अत्याचार कायदा कलम 8 व 12 अंतर्गत गुन्हा नोंदविण्यात आला आहे. अल्पवयीन मुलगी आणि आरोपी यांची वैद्यकीय तपासणी करून पुढील तपासासाठी सर्व कागदपत्रांसह प्रकरण हुडकेश्वर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहेत. ऑपरेशन शक्ती अंतर्गत नागपूर पोलिसांची ही कारवाई पुन्हा एकदा देहव्यापार विरोधातील कठोर भूमिका स्पष्ट करते.
आम्हाला माहिती मिळाली होती आमच्या इथल्या एका अंमलदाराला की ही जी आरोपी आहे विद्या फुलझले, ही आपल्या घरी किंवा इतर हॉटेल लॉजेसमध्ये अल्पवयीन मुलींना देह व्यापाराकरता ती उपलब्ध करून देते अशी माहिती मिळाली होती. अशा माहितीवरून आम्ही बोगस ग्राहक, पंच असं सर्व प्रोव्हाइड केलं आणि आमची कारवाई केली. कारवाई झाल्यानंतर जसं कारवाईच्या आधीच म्हणजे आमची पंचनामा का जी पंटर पंचनामा कारवाई चालू होते, त्या दरम्यानच तिने विद्याने बोगस ग्राहकाला त्या मुलीचे फोटो आणि 2500 रुपये असा आकडा असं लिहून मॅसेज केली होती आणि दिघोरी चौकात भेटासाठी बोलावलं होतं. त्यामुळे आम्ही पंटर पंचनामा कारवाई केल्यानंतर सर्व पंच आम्ही सर्व दिघोरी चौकात पोहोचलो. त्या ठिकाणी बोगस ग्राहकाने तिला विद्याला फोन केला असता ती त्या पीडित मुलीसह त्या ठिकाणी आली. त्यानंतर ते तिघही एका घरी गेले, त्यांच्या पाठीमागं आम्ही लोक गेलो. त्या घरी काही वेळ थांबल्यानंतर ही विद्या त्या मुलीला आणि बोगस ग्राहकाला त्या दिघोरी नाक्याच्या त्या यशराज इन जे ओयो हॉटेल आहे त्या ठिकाणी घेऊन गेली. त्या ठिकाणी गेले असता मग आमची रेड कारवाई त्या ठिकाणी झाली. याच्यामध्ये पीडिता जी आहे ती तिचे दोन्ही आईवडील मरण पावले आहे. ती असे धुणे भांड्याचे काम करतात. एका महिलेच्या मार्फतीने या विद्याशी तिचा संपर्क आला आणि मग विद्याने तिला या वाईट मार्गाने तिला वळवले देह विक्री व्यवसायाच्या. अशा प्रकारची ती घटना आहे. मुलगी ही अल्पवयीन आहे आणि एका अन्य महिलेने तिचे एक बोगस आधार कार्डसुद्धा बनवून दिलेले आहे अशी सुद्धा माहिती प्राप्त.